तब्बल 18 वर्ष रखडलेला मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्ग चालू वर्षी देखील पहिल्याच पावसात खड्ड्यात गेला असल्याने येत्या गणेशोत्सवात कोकणात जाणाऱ्या चाकरमान्यांना पुन्हा खड्ड्यांचा सामना करावा लागणार असताना कोकणातील लोकप्रतिनिधी या महामार्गाच्या कामाबाबत कधी जागरूक होणार, असा सवाल कोकणातील जनता या लोकप्रतिनिधींना विचारत आहे. मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गावर 18 वर्षात केवळ खड्डे आणि खड्डेच असून यातून झालेल्या अपघातामध्ये मृत पावलेल्या व्यक्तींच्या, जखमी व्यक्तींच्या यातना भोगण्याचेच काम या नातेवाईकांच्या पदरी पडले असताना त्यातून अद्याप कोकणातील चाकरमान्यांची सुटका होत नाही. मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 66च्या चौपदरीकरणाच्या कामाला सुरुवात झाल्यानंतर तब्बल 3 टर्म विधानसभेच्या निवडणुका, 3 टर्म लोकसभेच्या निवडणुका पार होऊन गेल्या असताना मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गाच्या चौपदरीकरणाचे काम अद्याप पूर्ण होण्याचे नाव घेत नाही. याबद्दल कोकणातील जनतेच्या तोंडी लोकप्रतिनिधींना शिव्यांची लाखोली वाहण्याशिवाय दुसरे कोणतेच वाक्य तोंडी येत नसल्याचे चित्र रायगड, रत्नागिरी व सिंधुदुर्ग या जिल्ह्यात पाहावयास मिळते. कोकणात जाणारा एकमेव महामार्ग म्हणजे मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्ग. मात्र तब्बल 18 वर्ष सुरू असलेले या महामार्गाचे काम आजही धीम्या गतीने चालू आहे. याचा फटका कोकणातील उद्योगधंदे, पर्यटन व व्यवसायावर झाला आहे. मात्र याचे कोणतेही सुखदुःख आजपर्यंत सत्ता उपभोगलेल्या राज्यकर्त्यांना नसल्याची खंत या राष्ट्रीय महामार्गाच्या दुर्दशेवरून पाहावयास मिळते. या महामार्गावरून प्रवास करताना खड्ड्यातून झालेल्या अपघातामुळे व निकृष्ट दर्जाच्या रस्त्यामुळे अनेक चाकरमान्यांनी व त्यांच्या नातेवाईकांनी आपल्या सगळ्या सोयऱ्यांचे जीव गमावले आहेत. मात्र या अपघातातील जखमी व मृत व्यक्तींना आजपर्यंत कोणतीही शासकीय मदत प्राप्त झालेली नाही. हीच खंत कोकणातील नागरिकांच्या मनात खददत आहे. मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गाची रायगड जिल्ह्यातील कशेडी बोगद्यापासून पेणपर्यंत दुर्दशा झाली आहे. कशेडी बोगद्याचे काम निकृष्ट दर्जाचे झाल्यामुळे या बोगद्यात गळती लागली असून यामुळे पावसाळ्याच्या पुढील 3 महिन्यात बोगद्यात पाणी साठल्याने अपघात होण्याची शक्यता नाकारता येत नाही. तसेच महाड जवळील नाते खिंडीतील ओव्हर ब्रिजवरील रस्त्याला तडा गेला आहे. केंबुर्ली खिंडीत दरड कोसळण्याची स्थिती निर्माण झाली आहे. तशीच परिस्थिती दासगाव येथील खिंडीची आहे. वडपाले येथील हिंदुस्तान पेट्रोल पंपाजवळ सर्व्हिस रोडवरील रस्त्याला खड्डे पडले आहेत, तर भुयारी मार्गाच्या ठिकाणी रस्ता खचून रस्त्याला खड्डे पडण्यास सुरुवात झाली आहे. त्यापुढील टेंपाले येथील भुयारी मार्गात पाणी साठले आहे, तर लोणेरे येथील रिलायन्स पंपापासून सर्व्हिस रोडला लोणेरे गावापर्यंत खड्डेच खड्डे पडले असल्याने वाहतुकीची कोंडी व अपघात घडण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे.
माणगावजवळील मुगवली फाटा येथील मुंबईकडे जाणाऱ्या पुलावर रस्त्यात खड्डे पडले आहेत, तर रातवड येथील पेव्हर ब्लॉकचा रस्ता खचला आहे. तळवली येथील हॉटेल प्रेरणाजवळ खड्डे पडले आहेत. कोलाड ब्रिज ते हिंदुस्थान पेट्रोल पंपापर्यंत खड्डे पडण्यास सुरुवात झाली आहे. वरसगाव खांब येथील सर्व्हिस रोडवर मोठ्या प्रमाणावर खड्डे पडले आहेत. त्यापुढील जिंदाल कंपनीजवळ खड्डे पडले असून वाकण पुलावर पाण्याचा निचरा होत नसल्याने मोठ्या प्रमाणावर पाणी साठले आहे. नागोठण्याजवळील गुलमोहर हॉटेल ते नागोठणे गावच्या प्रवेश हद्दीपर्यंत रस्ता खचला आहे. त्याचप्रमाणे गोविंद कामत हॉटेलपर्यंत रस्त्यावर खड्डेच खड्डे पडले आहेत. कोलेटी गावाजवळ मोठ्या प्रमाणावर रस्त्याला खड्डे पडले असून निगडे येथील पेव्हर ब्लॉकचा रस्ता खचला आहे. वडखळ येथील मोठ्या पुलावर मोठ्या प्रमाणावर रस्त्यात पुलाच्या जॉईंटला खड्डे पडले असून यामुळे अपघात होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. पेण रामवाडी येथील वाहतूक शाखेच्या चौकीजवळ मोठ्या प्रमाणावर अवास्तव स्पीड ब्रेकर टाकल्याने लहान चारचाकी गाड्यांना त्याचा फटका बसून अनेक गाड्या बंद पडण्याचे प्रकार घडत आहेत. एकंदरीत राष्ट्रीय महामार्ग खात्याच्या सहाय्यक अभियंता यांच्या कशेडी घाट ते महाड दासगाव खिंडीपर्यंत रस्त्याच्या दुर्लक्षितपणाच्या व बेजबाबदारपणाच्या कामामुळे पावसाळ्यात कोकणात जाणाऱ्या चाकरमान्यांना मोठ्या संकटांचा सामना करावा लागण्याची शक्यता निर्माण झाली असून आंधळं दळतंय आणि कुत्रं पीठ खातंय अशी कोकणातल्या चाकरमान्यांची अवस्था राष्ट्रीय महामार्ग खात्याच्या बेजबाबदार अधिकाऱ्यांच्या धोरणामुळे झाली आहे. Janoday करिता मिलिंद माने, महाड.